एक 6 वर्षांचा मुलगा आपल्या लहान बहिणीसोबत बाजारातून जात होता. अचानक त्याला वाटलं की त्याची बहीण मागे पडली आहे. तो थांबतो, मागे वळून पाहतो तर त्याची बहीण एका खेळण्यांच्या दुकानासमोर उभी राहून काहीतरी निरखत होती. मुलगा तिच्याजवळ येतो आणि विचारतो, काही पाहिजे का तुला? मुलगी एका बाहुलीकडे बोट दाखवते. मुलगा तिचा हात धरतो आणि एक जबाबदार मोठ्या भावासारखं वागून ती बाहुली तिला देतो. बहीण खूप आनंदी होते. दुकानदार हे सगळं पाहत असतो. त्या मुलाचं समजूतदार वागणं पाहून तो थक्क होतो. आता तो मुलगा बहिणीला घेऊन काउंटरकडे येतो आणि दुकानदाराला विचारतो, सर, या बाहुलीची किती किंमत आहे? दुकानदार मोठ्या प्रेमाने त्या मुलाला विचारतो, बेटा, तू काय देऊ शकतोस? मुलगा आपल्या खिशातून त्या सर्व शिंपल्या काढतो ज्या त्याने थोड्या वेळापूर्वी आपल्या बहिणीसोबत समुद्रकिनाऱ्यावरून गोळा केल्या होत्या. दुकानदार त्या सगळ्या शिंपल्या अशा प्रकारे मोजतो जणू काही पैसे मोजत आहे. शिंपल्या मोजून तो मुलाकडे पाहतो तेव्हा मुलगा विचारतो, सर, काही कमी आहेत का? दुकानदार म्हणतो, नाही नाही, या तर या बाहुलीच्या किमतीपेक्षा खूपच जास्त आहेत, उरलेल्या मी तुला परत देतो. असं म्हणत त्याने 4 शिंपल्या ठेवून उरलेल्या मुलाला परत दिल्या. मुलगा खूप आनंदाने त्या शिंपल्या खिशात ठेवतो आणि बहिणीला घेऊन तिथून निघून जातो. हे सर्व त्या दुकानातला नोकर पाहत असतो. तो आश्चर्याने दुकानदाराला विचारतो, मालक, इतकी महाग बाहुली तुम्ही फक्त 4 शिंपल्यांच्या बदल्यात का दिली? दुकानदार हसून म्हणतो, आपल्यासाठी त्या फक्त शिंपल्या आहेत, पण त्या 6 वर्षांच्या मुलासाठी त्या खूप मौल्यवान आहेत, कारण अजून त्याला माहिती नाही की पैसे काय असतात. पण जेव्हा तो मोठा होईल आणि त्याला आठवेल की त्याने आपल्या बहिणीसाठी 4 शिंपल्यांच्या बदल्यात बाहुली घेतली होती, तेव्हा त्याला माझी आठवण येईल. तो विचार करेल की हे जग चांगल्या माणसांनी भरलेलं आहे. हीच गोष्ट त्याच्या मनात सकारात्मक दृष्टिकोन निर्माण करेल आणि तोही एक चांगला माणूस बनण्याची प्रेरणा घेईल. जर ही कथा तुमच्या काळजाला स्पर्शून गेली असेल तर एक छोटीशी साथ द्या, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि त्या छोट्याशा बेल आयकॉनवर टिचकी मारा, जेणेकरून पुढची प्रत्येक भावना, प्रत्येक गोष्ट सर्वात आधी तुमच्या मनापर्यंत पोहोचू शकेल.